गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एवढे महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये गुरूंना आहे. गुरु आपल्या शिष्यांना घडवतो. केवळ शैक्षणिक ज्ञानच तो देत नाही, तर शिष्याच्या आयुष्याला एक दिशा देतो, त्याच्यावर चांगले संस्कार करतो. म्हणूनच आपल्या गुरु शिष्य परंपरेत गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शैक्षणिक क्षेत्रात अनेक शिक्षकांनी सेवा बजावताना आपल्या कार्यकर्तृत्वाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. म्हणूनच आज महाराष्ट्रात शैक्षणिक गुणवत्तेत सिंधुदुर्ग जिल्हा नंबर 1 राहिला आहे. अशाच गुरुजनांमधील ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते अशा ज्ञानमंदिरात काम करणारे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हळवल परबवाडी 2चे कर्तव्यनिष्ठ, उपक्रमशील आणि सेवाभावी मुख्याध्यापक श्री शिवराम हरी सुतार हे नियत वयोमानानुसार 36 वर्षाची प्रदीर्घ सेवा बजावून शुक्रवार 28 फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त होत आहेत. या निमित्ताने त्यांच्या शैक्षणिक कार्यकर्तृत्वाचा Maharashtra Live Newsच्या वतीने घेतलेला हा लेखाजोखा. कणकवली तालुक्यातील हळवल परबवाडी शाळा नं.2चे मुख्याध्यापक श्री शिवराम हरी सुतार यांचा जन्म 4 फेब्रुवारी 1967 रोजी कणकवली तालुक्यातील कळसुली सुतारवाडी येथे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. वडील हरी गंगाराम सुतार आणि आई तारामती हरी सुतार यांनी त्यांना संस्काराचे बाळकडू पाजले. त्यांचे बालपणीचे प्राथमिक शिक्षण कळसुली शाळा नंबर 1 येथे पहिली ते तिसरीपर्यंत आणि बालभवन विद्यामंदिर पाटगाव, तालुका भुदरगड येथे तिसरी ते पाचवीपर्यंतचे शिक्षण मामाच्या गावी आजोळी पाटगाव येथे झाले. सहावी ते दहावीपर्यंतचे शिक्षण कळसुली इंग्लिश स्कूल कळसुली येथे झाले. D.Ed college कट्टा, तालुका मालवण येथे सन 1986 ते 88 या कालावधीत D.Ed.चे शिक्षण त्यांनी पूर्ण केले.
माझं नाव शिवराम हरी सुतार. माझा एका शेतकरी सामान्य कुटुंबात जन्म झाला. माझे वडील सुतारकाम करणारे आणि यातूनच आम्ही 5 भावंडं यांनी आम्हाला त्यांनी शिक्षण देऊन लहानाचे मोठे केलेले आहेत. माझं बालपण बघितलं तर तसं शिक्षण पहिलं कळसुली नंबर 1 या ठिकाणी झालं आणि त्याच्यानंतर मग मामाच्या गावी भुदरगड तालुक्यात पाटगाव या ठिकाणी झालं. मामांच्या आशीर्वादामुळे आम्हाला शिक्षणाची पुढची वाटचाल दिसली. पाटगावावरून मी परत इयत्ता 6वीमध्ये आपल्या गावी कळसुली इंग्लिश स्कूल कळसुली या ठिकाणी शिक्षणासाठी आलो. त्या काळात आम्हाला लाभलेले गुरुजी सर म्हणजेच आम्हाला अगदी जवळचे KR sir, SS sir, RM sir, RB sir आणि अगदी जीवाभावाने तळमळीने आम्हाला म्हणजे सुतार बांधव या नात्याने आमच्यावर लक्ष ठेवणारे आमचे आदरणीय सुतार सर, माझे मुख्याध्यापक तेव्हाचे खाडे सर लागलेले, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. HP sir, असे का आपटे सर. आणि इथून माझं कळसुलीला 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. 10वीपर्यंतच्या शिक्षणानंतर मी D.Ed.ला गेलो.
86मध्ये मी D.Ed.ला 86 ते 88 D.Ed college कट्टा या ठिकाणी माझं अध्यापक विद्यालयातलं शिक्षण पूर्ण झालं.
सिंधुदुर्ग जिल्हा विश्वकर्मा सुतार शिल्पकार समाजाच्या कार्यकारिणीवर सन 1990 ते 1995मध्ये 5 वर्षे सहसचिवपदी उत्कृष्ट कामगिरी त्यांनी बजावली. समाजाच्या कार्यक्रमात त्यांचा नेहमीच सक्रिय सहभाग असतो. उत्कृष्ट मूर्तिकार आणि हार्मोनियम वादक म्हणून ते लोकप्रिय आहेत. शिक्षणाची दिशा पाटगाव येथील मामा श्री गोपीनाथ गंगाराम मेस्त्री आणि श्री सुरेश गंगाराम मेस्त्री यांनी दिली. आपल्या शिक्षकी पेशाचे दिशादर्शक कळसुली परबवाडी येथील सीताराम गणपत परब गुरुजी तर मार्गदर्शक प्रकाश दळवी गुरुजी आणि आपले काका बाळकृष्ण सुतार आणि वामन सुतार असल्याचे शिवराम सुतार गुरुजी सांगतात. आदरणीय माजी आमदार डॉक्टर य बा दळवी आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष RB. Dalvi sir आपले मार्गदर्शक आहेत. त्यांनी आपल्याला नेहमी सकारात्मक मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले, असा आवर्जून उल्लेख श्री शिवराम सुतार यांनी केला आहे.
10वीनंतर मी D.Ed.ला जाण्याचा मार्ग मला सुचवला. मला दिशादर्शक होते ते माझे आदरणीय कैलासवासी गणपत सीताराम गणपत परब परब गुरुजी. आता ते हयात नाही आहेत, पण त्यांची मला अगदी या प्रसंगी आठवण येते. तसेच मला मार्गदर्शक लाभलेले माझे प्रकाश दळवी गुरुजी यांनीसुद्धा आम्हाला लहानपणापासून मग नंतर D.Ed.च्या मार्गदर्शन केलेलं होतं. आणि D.Ed.ला खास म्हणजे त्या संस्थेमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी आमचे RB. Dalvi sir आणि आदरणीय डॉक्टर यबा दळवी आमदार, माजी आमदार यांनी पण मला त्या वेळेला सहकार्य केलेलं आहे.
श्री शिवराम हरी सुतार हे 17 फेब्रुवारी 1989 रोजी वैभववाडी तालुक्यातील विद्यामंदिर आखवणे शाळेत रुजू झालेत. त्यावेळचे मुख्याध्यापक कृष्णाजी सखाराम सुर्वे गुरुजी यांनी त्यांचे स्वागत केले आणि पहिलीचा वर्ग त्यांच्या ताब्यात दिला. आणि खरोखरच सुतार गुरुजी यांनी चांगले अध्यापन केले. शालेय परिसर, शालेय वातावरण समजून घेत गावातील लोकांना आपलेसे केले. नातू परब आणि गजानन चाळके या ज्येष्ठ शिक्षकांचे त्यांना नेहमीच मार्गदर्शन मिळाले. वैभववाडी तालुक्यातून 3 जानेवारी 1996मध्ये श्री शिवराम सुतार यांनी तालुका बदली झाली. वैभववाडी तालुक्यातून 3 जानेवारी 1996मध्ये श्री शिवराम सुतार यांची तालुका बदली झाली आणि ते कणकवली तालुक्यातील जिल्हा परिषद शिरवल रतांबेवाडी शाळा नंबर 5 येथे 4 जानेवारी 1996मध्ये उपशिक्षक म्हणून रुजू झालेत. यावेळी ग्रामीण भागातील अध्यापनाच्या अनुभवाची शिदोरी त्यांच्या गाठीशी होती. 6 जुलै 2007पर्यंत अध्यापनाचे काम या शाळेत जोमाने त्यांनी सुरू केले.
6 जुलै 2007 ते 2012 या कालावधीत कळसुली गवसवाडी येथे उपशिक्षक म्हणून चांगली सेवा देताना शाळेचा सर्वांगीण विकास करताना विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून नावलौकिक मिळवला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री पंडित दळवी गुरुजी, श्री प्रकाश दळवी गुरुजी, श्री अरविंद दळवी गुरुजी यांचे त्यांना बहुमोल मार्गदर्शन मिळाले.
D.Ed झाल्यानंतर आम्ही शेतीचं काम करायचो, चुलत्यांबरोबर गणपतीचं काम करायचो. तेव्हा नोकरीच्या शोधात असताना निवड मंडळाची परीक्षा लागली. त्या कोकण निवड मंडळाकडून आम्ही त्या लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा पास झाल्यानंतर आम्ही नोकरीला लागलो. नोकरीला मला 1989मध्ये सुरुवात झाली माझी नोकरी. आणि वैभववाडी या ठिकाणी अगदी दुर्गम भागात भुईबाड्या घाटाच्या पायथ्याशी, गगनगिरीच्या पायथ्याशी आखवणे विद्यामंदिर आखवणे या ठिकाणी माझ्या नोकरीची सुरुवात झाली. 1989 ते 1996पर्यंत मी आखवणे या ठिकाणी मोठ्या शाळेत माझे सहकारी तेव्हा मला लाभलेले माझे पहिलेच मुख्याध्यापक कृष्णाजी सखाराम सुर्वे, माझे सहकारी आमच्या कुडाळ मालवण इकडचेच कणकवलीचे होते ते नातू परब, रमाकांत नाईक, सुनील घाडीगावकर वगैरे सगळे आम्ही 7-8 शिक्षक, कृष्णा घाडीगावकर वगैरे हे सगळे आम्ही एकोप्याने त्या ठिकाणी राहायचो. तेव्हाची परिस्थिती वैभववाडीची बघितली तर डोंगर दऱ्यातून जाणं, अगदी त्या ठिकाणी बारमाही वाहतुकीची सोय नव्हती. अशा ठिकाणी आमची नोकरी सुरुवात झालेली होती. तेव्हा जाताना नदी नाल्यातून पावसाळी आम्हाला प्रवास करायचा लागला. चालत जाऊन 3-3, 4-4 किलोमीटर आम्ही चालत जात होतो. आणि तेव्हा अगदी आनंदाने शाळा अगदी शिक्षणासारखं पवित्र काम करत होतो, शिक्षणाचं अगदी पवित्र काम करत होतो. त्यावेळेला तिथे लाभलेल्या अगदी खेड्याच्या गावात सुद्धा आम्हाला आदराने लोकांची तिथे आम्हाला आपुलकीने अगदी तिथे आम्हाला सहकार्य लाभत होतं. मला वाटतं आम्ही 1989मध्ये सुनील घाडीगावकर वगैरे तेव्हाचे माझे सगळे सहकारी शिक्षक त्या गावात कधीही न झालेला एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही अरेंज केलेला होता. तेव्हा इकडून लाईटिंग वगैरे घेऊन जाणे त्या लोकांना खूप अपूर्व त्यामध्ये नाविन्य वाटलेलं. आणि तेव्हापासून आमच्या शाळेत तिथे सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी आम्ही साजरे करत होतो. तिथं लोकांना पण ते आवडत होतं, लोकांचं सहकार्य मिळत होतं. त्याच्यानंतर तिथे 6 वर्ष जवळजवळ नोकरी केल्यानंतर 96मध्ये, 96 जानेवारीमध्ये मी कणकवली तालुक्यात बदलीने आलो. ती शिरवल माझी शाळा, दुसरी शाळा माझी सेवेतली की शिरवल हळवल नंबर 2 रत्तांबेवाडी. त्या ठिकाणी सुद्धा तिथला जो परिसर होता, तिथला समाज होता, तिथले लोक त्या शाळेचे माजी विद्यार्थी होते, मग ते त्यांचं खूप सहकार्य मिळालेलं होतं. त्या शाळेत शिकलेले माजी विद्यार्थी तुळशीदास कुडतरकर, रामदास कुडतरकर, त्याच्यानंतर मंगेश कुडतरकर, कृष्णा कुडतरकर असे सगळे त्यावेळचे मित्र जे होते ते आम्हाला सहकार्य, माजी विद्यार्थी शाळेसाठी प्रत्येक गोष्टी ते करायचे. त्यावेळचे अध्यक्ष शाळेचे रतांबीवाडीमध्ये जे मिळालेले मला पहिलेच मनोहर शिरसाट कैलासवासी आहेत आता ते, पण त्यांनी पण शाळेसाठी खूप प्रयत्न करायचे. कुठलाही शाळेचा कार्यक्रम असला तर ते आपल्या बरोबर 4 माणसं घेऊन आल्याशिवाय कधी रिकामे आलेले नाहीत. आणि शाळेच्या कार्यक्रमांचे अरेंज मी एकटे एक शिक्षक 10 वर्ष काम केलं त्या शाळेवर. त्यानंतर मला माझी बदली कळसुली गवसवाडी म्हणजे कळसुली केंद्रात मी काम केलं. तिथंसुद्धा मी माझ्या गावात काम करत असताना सुद्धा तिथे लोकांचं खूप सहकार्य मिळालं, लोकांनी खूप चांगलं मदत केली. शाळेच्या उन्नतीसाठी जेवढं जेवढं काय चांगलं करायला मिळालं तेवढं आम्ही ते तिथं केलेलं आहे. शाळेमध्ये तिथे मुलांमध्ये स्पर्धा परीक्षेला बसवलं. त्या दरम्यान माझ्याकडे ज्या त्या स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान ज्या मुलं आमच्याकडे शिकलेली आहेत ती आजही उच्च पदस्थ कामावर वगैरे सगळे आहेत आणि सगळी शाळेची आपुलकीनं चौकशी करणारे आहेत, आपुलकीनं शाळेत येणारे आहेत.
त्यानंतर अपग्रेड मुख्याध्यापक म्हणून प्रमोशन मिळाले आणि ते वैभववाडी तालुक्यातील विद्यामंदिर आखवणे शाळेत मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती ते 17 जानेवारी 2012ला दाखल झाले आणि 4 डिसेंबर 2018पर्यंत या शाळेत ज्ञानदानाचे त्यांनी काम केले.
गवसवाडीमध्ये काम करत असताना मला लाभलेले मार्गदर्शक तेव्हाचे आमचे प्रकाश दळवी गुरुजी, आदरणीय अरविंद दळवी गुरुजी, त्याशिवाय पंडित गुरुजी आणि त्या दरम्यान लाभलेले आम्हाला जे केंद्रप्रमुख होते ते अगदी शालेय कामाबद्दल किंवा प्रशासकीय कामाबद्दल अगदी इत्थंभूत माहिती आम्हाला समजून सांगायची आणि सहकार्य करायचे. तेव्हाच्या माझ्या मुख्याध्यापिका आज त्या हयात नाहीत, गीतांजली सावंत, त्यासुद्धा चांगलं त्यांचं सहकार्य लागायचं. ते त्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजू दळवी हे सुद्धा आम्हाला त्या आणि त्या जे सगळे असलेला तिथला परिसर शाळेसाठी अगदी कुठलीही गोष्ट त्यांनी नाही म्हटली नाही, प्रत्येक गोष्टीला त्यांचं सहकार्य लागायचा आणि विविध शाळेचे उपक्रम आम्ही अगदी यशस्वीरित्या पार पाडायचो. त्यानंतर 2012मध्ये गवसवाडीहून मला प्रमोशन मिळालं आणि प्रमोशन मिळालं म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या शाळेत माझी नोकरी सुरुवात झाली त्या नोकरीच्या शाळेतच माझी पहिली शाळा जी होती त्याच ठिकाणी मला विद्यामंदिर आखवणे येथे प्रमोशन झालं आणि ते प्रमोशन होताना स्वीकारताना मला खूप अगदी आनंद झाला. आणि त्या शाळेत मी हजर झाल्यानंतर मला विशेष आनंद म्हणजे त्या शाळेत जी मुलं जी शिकत होती ती माझ्या विद्यार्थी जे 1996च्या दरम्यान माझे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांचीच मुलं माझ्या शाळेत शिकत असताना ती मुलं आणि ते त्यांचे पालक म्हणून जी माझ्या हातात शिकलेली जी मुलं ते पालक म्हणून शाळेकडे येताना अगदी मला बघून ते खूप बरं वाटायचं. आखवण्यात माझ्या हातात शिकलेली जी मुलं आहेत ती आज बऱ्याच ठिकाणी बऱ्याच उच्च पदस्थ काम करतायत, वेल सेटल आहेत, मुलाबाळांना चांगलं शिक्षण देत आहेत. आणि तेव्हा मला तिथे सहकार्य लाभलं. विशेष म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होते ते सुरेश पांचाळ आणि त्या वाडीतील त्या गावातील सगळे अंकुश पाटील असतील, जगन्नाथ नागप असतील, ते आता कैलासवासी आहेत, पण त्यांचे दुसरे भाऊ सुरेश पाटील, सुरेश नागप, डॉक्टर जामदार, त्याच्यानंतर आकाराम पाटील नागप आणि तेव्हाचे सगळे गणपत पांचाळ, आताचे सरपंच, माजी सरपंच अनंत सुतार, त्याच्यानंतर गणपत पांचाळ, त्यांची मुलं, त्या त्या परिसरातील सर्व मुलं शाळेमध्ये अगदी उत्सुकतेने शाळेत येऊन प्रत्येक गोष्ट आम्हाला सहकार्य करायचे. विशेष म्हणजे त्या शाळेमध्ये अतिदुर्गम भागात असताना त्या ठिकाणी पाणी वगैरे हे तिथे काही नव्हती सोय, पण जेव्हा आखवण्यामध्ये मी गेल्यानंतर लोकांच्या सहभागातून पहिली शाळेपर्यंत नळानं पाणी आणण्याची सोय उपलब्ध करून त्यांनी दिली ग्रामस्थांनी. शाळा इमारतीच्या दुरुस्तीच्या कामाला सहकार्य केलं त्या त्या लोकांनी ज्या ज्या, आणि नंतर त्या त्या ठिकाणी पुनर्वसन हे झालं, अरुणा प्रकल्प मंजूर झाला, त्याने पुनर्वसनानंतर मी नंतर रिव्हर्शन घेण्याचा विचार केला. काय इथं मला मुख्याध्यापक पदावरून काय बदली मिळत नव्हती, कारण मुख्याध्यापक पदाला बदली नाही अपग्रेडला. त्यामुळे मग माझं पायाचं आजार थोडंसं मला दुखापत झाल्यामुळे मी रिव्हर्शनचा निर्णय घेतला आणि डिसेंबर 2018मध्ये मी या हळवल नं. 2 परबवाडी या ठिकाणी हजर झालो. त्यापासून मला लाभलेले माझे केंद्र प्रमुख आदरणीय विजय भोगले सर, त्यानंतर आम्हाला लागलेले माझे आदरणीय अनंत राणे सर, ह्या सर्व केंद्र प्रमुखांनी मला खूप अगदी मोलाचं सहकार्य मिळालं. प्रशासकीय बाबतीतमध्ये अगदी सखोल माहिती देऊन शालेय कामकाजाच्या माहिती त्यांनी आमच्याकडून करून घेतलेलं आहे. त्याशिवाय मला या केंद्रात आल्यानंतर जे माझे सहकारी सगळे मिळाले यांच्याबरोबर अगदी सलोख्याचे संबंध ठेवून विशेषतः मला अगदी मार्गदर्शन करणारे म्हणजे किशोर गोसावी सर असतील, त्याच्यानंतर एक नंबरच्या मेस्त्री मॅडम आहेत, त्याच्यानंतर शिवडावचे आमचे चंद्रकांत मेस्त्री आहेत, सुनील कदम, असे सगळ्या शिक्षकांची नावं सांगायला खूप होती, पण सगळ्या शिक्षकांनी मला चांगल्या प्रकारे इथे सहकार्य केलं.
वैभववाडी येथून बदली होऊन ते कणकवली तालुक्यातील हळवल परबवाडी शाळा नं. 2मध्ये अपग्रेड मुख्याध्यापक म्हणून आले. यावेळी त्यांनी शालेय अध्यापनाबरोबरच स्पर्धा परीक्षांवर भर दिला. नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा या स्वतः जादा तासिका घेऊन मार्गदर्शन केले. याचा उपयोग म्हणजे अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकले. बालकला क्रीडा ज्ञानी मी होणार स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विशेष यश मिळवत तालुका स्तरावर विद्यार्थी चमकले आहेत. BDS स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांनी रौप्य आणि गोल्ड मेडल मिळवले. ज्युनियर न्यूटन स्पर्धेत गोल्ड आणि रौप्य पदक मिळवली आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले.
स्वतः विद्यार्थ्यांसोबत लहान होऊन डान्स शिकवणे, विद्यार्थ्यांबरोबर सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये रममाण होणे यामुळे विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते लोकप्रिय झाले. शैक्षणिक सहली आयोजित करून त्या सहलींमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उद्योगांची प्रत्यक्ष भेटीत माहिती देऊन त्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच यशस्वी व्यवसाय कौशल्याचे ज्ञान दिले. कोरोना कालावधीत शिवराम सुतार यांनी विविध ऑनलाईन उपक्रम राबवले. शाळा आपल्या दारी हा उपक्रम राबविला. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून शैक्षणिक सहल, बळीराजासाठी एक दिवस, बांधावरची शाळा, क्षेत्रभेट, वनभोजन, व्यवहार दिन, बीटस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन, मातकाम, कागदकाम, परसबाग, आदर्श परिपाठ, सुंदर शाळा उपक्रम प्रात्यक्षिकांसहित राबविले.
काय म्हणायचे आहे ना?
सरस्वती पूजनाच्या वेळी विविध पाककला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, दशावतारी नाटक, चक्री भजन स्पर्धा, लोककला आदी उपक्रमांच्या माध्यमातून कलाकारांना व्यासपीठ मिळवून दिले. फुगडी स्पर्धा घेऊन ग्रामीण महिलांना श्री सुतार यांनी सर्वांच्या सहकार्याने व्यासपीठ निर्माण करून दिले. लोकसहभागातून शाळा डिजिटल केली. शाळेमध्ये संगणक, प्रोजेक्टर व अन्य शैक्षणिक साहित्य मिळाले. ग्रामस्थ आणि पालक सहभागातून शालेय रंगरंगोटी आतून आणि बाहेरून करण्यात आली. अशा प्रकारे श्री शिवराम सुतार गुरुजी यांनी शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, पालक शिक्षक संघ यांच्या सहकार्याने त्यांनी स्वीकारलेले शैक्षणिक सेवेचे व्रत आनंदाने आणि प्रामाणिकपणे निभावले. विद्यमान केंद्रप्रमुख श्री अनंत राणे, विजय भोगले, हळवल परबवाडी शाळा नं. 2 मधील सहकारी शिक्षक स्वप्नील सावंत, हळवल केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवींद्र परब, उपाध्यक्ष साक्षी पवार, उपाध्यक्ष रिया कदम, अंगणवाडी सेविका दिव्या परब, समृद्धी परब, रेश्मा चव्हाण, रुपाली राणे, स्नेहा पारसेकर, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सानवी गावडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन ठाकूर, तसेच उमेश परब, अरुण राऊळ, प्रदीप गावडे, अशोक परब, लवू परब, संजय गावडे, मंगेश गावडे, दीपक राऊळ, दीपेश परब, वामन परब, सुभाष परब, राजेंद्र राणे हसने, लिंगेश्वर कला क्रीडा मंडळ हळवल परबवाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हळवल परबवाडी, पवारवाडी, भाकरवाडी येथील समस्त ग्रामस्थ, पालक आणि महिला मंडळाचे बहुमोल सहकार्य त्यांना लाभले. आज शिवराम सुतार गुरुजी यांचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात मोठ्या पदावर कार्यरत आहेत. ते गावी आलेत की आवर्जून भेटायला येतात. हाच आपला पुरस्कार असल्याचे श्री सुतार गुरुजी सांगतात. आपल्या शिक्षकी पेशाच्या 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवाकाळात आई वडिलांचे आशीर्वाद, मार्गदर्शन आणि बहिणींची, भावांची तसेच लग्नानंतर पत्नी शिवकीर्ती सुतार हिची खंबीर साथ लाभली. पत्नी व कुटुंबियांची चांगली साथ मिळाल्यानेच आपण हा शैक्षणिक सेवेचा टप्पा पूर्ण करू शकल्याचे शिवराम सुतार सांगतात. त्यांचे दोन्ही मुलगे कुमार मयूर आणि कुमार अभिषेक उच्च शिक्षित आहेत.
माझ्या शिक्षणासाठी अगदी मला अगदी लहानपणापासून पहिल्यांदाच अगदी प्रेरित करणारे माझे चुलते बाळकृष्ण काका आणि वामन काका यांनी मला तर लहानपणापासून, म्हणजे त्यांना पण शिक्षणाची तेवढी शिकाय, ते पण सुशिक्षित नव्हते, तरी पण त्यांना वाटायचं काहीतरी शिकून मोठं काहीतरी व्हावं म्हणून. आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांच्या प्रेरणेने मी D.Ed होऊन जेव्हा नोकरीला लागलो, त्या नोकरीला लागल्यापासून आजपर्यंत माझ्या 36 वर्षाच्या सेवाकालामध्ये मला जे मोलाचं सहकार्य आणि संस्काराची देणगी दिली माझे आईवडील, माझे चुलते, माझे मामा आणि माझे आजूबाजूचे सर्व परिवार, सुतार परिवार आमचा, याच्यातून मी पुढे घडत गेलो. या काळात मला कधीही आपल्या सेवेच्या कालामध्ये अगदी कुठल्या गोष्टीची मला जाणीव भासू दिलेली नाही. आणि या काळाच्या दरम्यान नंतरच्या काळात की माझ्या विवाहानंतर माझी सहचारिणी शिवकीर्ती सुतार हिनेसुद्धा मला खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आणि ती अगदी कौटुंबिक वातावरणात आमचं एकत्र जसं कुटुंब आहे अजूनही, आणि एकत्र कुटुंब असताना सुद्धा आम्हाला खूप आनंद वाटतो. बाकी विशेष काय मी मोठंसं करून ठेवलं नाही, पण एकत्र कुटुंब अजूनपर्यंत माझे 5 भाऊ, त्यांच्या बायका, माझे काका काकी वगैरे सगळे आम्ही अजून एकत्र आहोत. आणि या एकत्रित राहण्याचा मला जो आनंद वाटतो तो खूप वेगळा वाटतो इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा. आज हे आमचं घर शेतकऱ्याचं जरी असलं तरी माझा एक 2 नंबर भाऊ शेती आहे, 2 भाऊ शिक्षक आहेत आणि एवढं असूनही आमचं कुटुंब अजूनही एकत्रित आणि एक दिलाने आणि एका विचाराने आम्ही वागतो आहे. मला 2 मुलं असून एक माझा मोठा मुलगा मयूर आणि दुसरा माझा मुलगा अभिषेक. मयूर हा याला जरा टेक्निकलचं आवड असल्यामुळे तो ITI करून चांगल्या एका ह्याच्या कंपनीमध्ये कामाला जातो आहे. दुसरा माझा मुलगा संगीतची आवड आहे, त्यानं पण उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि तो भजनाच्या ह्याच्यात तरबेज आहे, त्याला तबला, पेटी वगैरे सगळी गायनाची, संगीतची आवड आहे.
श्री शिवराम सुतार यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या पुढील वाटचालीसाठी आमच्यासाठी हार्दिक शुभेच्छा.